नमस्कार, मी Dr. Vedprakash डोणगावकर. आज आपल्यासमोर चार्वाक दर्शनाविषयी अगदी संक्षिप्त स्वरूपात माहिती देण्यासाठी आलो आहे. कारण अनेक विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये चार्वाक दर्शन हे ओपन इलेक्टिव्ह म्हणून आलेलं आहे. आमच्याही विद्यापीठामध्ये आम्ही हॅपीनेस इन ह्युमन लाईफ या कोर्ससाठी चार्वाक दर्शन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे त्या कोर्समध्ये चार्वाक दर्शन हे एक युनिट आहे आणि प्रामुख्याने आमच्या विद्यापीठामध्ये आम्ही चार्वाक दर्शनाचा परिचय, चार्वाकाची प्रत्यक्ष संबंधीची भूमिका आणि त्यांचा देहात्मवाद आणि सुखवाद अशा चार संकल्पना घेऊन आम्ही चार्वाक दर्शनाचा परिचय विद्यार्थ्यांना करून देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या अनुषंगाने हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवत आहे. तर मित्रांनो, चार्वाक दर्शन जे आहे ते एक भारतीय त दर्शन आहे. अगदी भारताच्या प्राचीन काळामध्ये या दर्शनाची उत्पत्ती झाली असं म्हणायला हरकत नाही. कारण अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये या चार्वाकांविषयी चे दाखले आहेत आणि त्या अनुषंगानं हे दर्शन जे आहे ते प्राचीन दर्शन आहे हे मान्य करायचं आहे. आता या चार चार्वाक दर्शनाचा प्रवर्तक कोण आहे, संस्थापक कोण आहे याच्याविषयी फारसं काही साधन उपलब्ध नाही. मतमतांतर खूप आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की चार्वाक हा एक संप्रदाय आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की बृहस्पती हे चार्वाक दर्शनाचे प्रणेते आहेत. या सगळ्या मतमतांतरांच्या पलीकडे जाऊन आपण जर विचार केला तर एक चार्वाक एक विचारधारा आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. तर चार्वाक या शब्दाचा अर्थ काय होतो पहिल्यांदा हे लक्षात घेऊयात. चार्वाक हा जो शब्द आहे तो चारू आणि वाक या दोन शब्दांपासून बनला आहे. चारू याचा अर्थ गोड असा होतो आणि वाक म्हणजे बोलणे. यावरून गोड बोलणारे ते चार्वाक असा एक अर्थ लावला जातो. या चार्वाक दर्शनाला लोकायत दर्शन असंही म्हणतात. लोकांनी आयत केलेलं दर्शन म्हणून ते लोकायत दर्शन असाही त्याचा एक अर्थ सांगितला जातो. अशा वेगवेगळ्या प्रकाराने चार्वाक दर्शनाच्या संदर्भामध्ये सांगितलं जातं. रामायण काळामध्ये सुद्धा या चार्वाक दर्शनाचा उल्लेख झालेला आहे असं विद्वानांचं म्हणणं आहेच. आणि या चार्वाकाच्या संदर्भाने अनेक मतमतांतरी जरी असले तरी एक ही विचारधारा आहे आणि या विचारधारेला अनुसरून या ठिकाणी आपण त्याचा विचार करणार आहोत. तर चार्वाकाच्या संदर्भाने ज्या प्रमुख संकल्पना आपण पाहतो ती म्हणजे तर प्रमाणाची संकल्पना आहे. भारतीय दर्शनांमध्ये प्रत्यक्ष, अनुमान, शब्द, उपमान, अर्थापत्ती, अनुपलब्धी असे अनेक प्रकारचे प्रमाण स्वीकारले गेलेले आहेत. त्यापैकी चार्वाक दर्शन हे जे आहे ते फक्त आणि फक्त प्रत्यक्ष प्रमाणालाच प्रमाण म्हणून स्वीकारतं. अन्य प्रमाणांना ते फारसं काही महत्त्व देत नाही किंवा ते ते निरर्थक आहेत अशी त्या चार्वाकांची भूमिका आहे.
चार्वाकांनी प्रत्यक्षच प्रमाण का स्वीकारलं हे समजून घेण्याच्या अगोदर प्रत्यक्ष म्हणजे काय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. डोळ्यांनी दिसणे, कानाने ऐकायला येणे, नाकाला गंध येणे, जिभेला चव येणे, त्वचेला स्पर्श झाल्यानंतर ज्या संवेदना येतात त्या, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्यक्ष प्रमाणाच्या अंतर्गत येतात किंवा हेच प्रत्यक्ष ज्ञान आहे असं चार्वाकांनी स्वीकारलेलं आहे. याच्या पलीकडे जाऊन अनुमान चार्वाकांनी स्वीकारलं की नाही तर याबद्दल काही लोकांमध्ये मतभेद आहेत, परंतु चार्वाकांच्या संदर्भानं काही ठिकाणी असा उल्लेख केला जातो की चार्वाक जे लोकांना मान्य असलेलं किंवा लोकप्रसिद्ध जे अनुमान आहे ते स्वीकारतात. म्हणजे अगदी प्राचीन काळामध्ये चार्वाकांनी अनुमानाचं प्रमाण म्हणून स्वीकार केलेला नाही, परंतु नंतरच्या काळामध्ये चार्वाक संप्रदायामध्ये जे जे काही लोक येऊन गेले त्या लोकांनी जे जे काही प्रसिद्ध लोक अनुमान असतात, जसे की आकाशात काळे ढग दिसत आहेत, मग आता काय होईल, पाऊस पडणार आहे, अशा प्रकारचे अनुमान चार्वाकांनी स्वीकारलेले आहेत. चार्वाक प्रत्यक्षाच्या आधारावरच पृथ्वी, अग्नी, जल आणि वायू या चार महाभूतांचा स्वीकार करतात. ते आकाश या तत्वाचा स्वीकार करत नाहीत. त्यांच्या दृष्टिकोनातून आकाशाचं हे जे ज्ञान आहे ते प्रत्यक्ष नाही असं त्यांना या ठिकाणी असं वाटतं. वास्तविक पाहता आपल्याला आकाश दिसतं, परंतु आकाशा म्हणजे आज आपण विज्ञान युगामध्ये जगत असताना आपल्या लक्षात येईल की आकाश आपल्याला दिसतं, ते कसं आहे तर निळभोर आहे. मग आपण त्या निळ्या आकाशाला स्पर्श करू शकतो का? नाही. म्हणजे या आकाश म्हणजे शेवटी काय, ती पोकळी आहे, एक एक प्रकारची स्पेस आहे, हे आज आपण विज्ञानाच्या आधारावर सिद्ध केलेलं आहे. परंतु प्राचीन काळामध्ये हे चार्वाकांनी सांगितलं की ज्याप्रमाणे आपण पृथ्वीला स्पर्श करू शकतो, एखा त्याच्यानंतर वायूचा आपण स्पर्श जाणू जाणून घेऊ शकतो, अशा प्रकारे आपण की नाही आकाशाला स्पर्श करू शकत नाही, तर आकाशाचं प्रत्यक्ष आपल्याला होत नाहीत. आणि या आधारावर त्यांनी आकाश हे तत्व नाकारलेलं आहे. त्याच्यानंतरची चार्वाकाची जी महत्त्वाची भूमिका आहे ती देहात्मवादाची भूमिका आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की चार्वाक जे आहे ते आत्म्याचं अस्तित्व स्वीकारत नाहीत, परंतु मला या संदर्भात असं म्हणायचं आहे की चार्वाक हे आत्म्याचं अस्तित्व स्वीकारतात, परंतु ते प्राचीन काळामध्ये म्हणजे चार्वाकाच्याही अगोदर जे वेद उपनिषद काळ होता त्या काळामध्ये ज्या आत्म्याची संकल्पना मांडण्यात आलेली आहे ती आत्म्याची संकल्पना चार्वाक स्वीकारत नाहीत. म्हणजे चार्वाकाने आत्म्याच्या संदर्भात आपली एक स्वतंत्र अशी भूमिका मांडलेली आहे आणि म्हणून चार्वाकाने पूर्वीच्या आत्म्याच्या संकल्पनेचं निरसन करून आपल्या स्वतःच्या एका आत्मसंकल्पनेचं निरूपण केलं असं जर म्हणलं तर वावगं ठरणार नाही. चार्वाकाची ही आत्म्याची संकल्पना जरी त्याला प्राचीन काळात आधार असला तरीही ती चार्वाकाने वेगळ्या पद्धतीने मांडलेली आहे. चार्वाकाचं असं म्हणणं आहे की हे जे चैतन्य आहे ते चैतन्य शेवटी अस्तित्वात कशामुळे येतं, तर त्यांचं म्हणणं आहे की जे जड चार महाभूत त्यांनी स्वीकारले, पृथ्वी, अग्नी, वायू आणि जल, या चार महाभूतांच्या संयोगातून चैतन्याची उत्पत्ती होत असते. म्हणजे त्यासाठी त्यांनी अनेक उदाहरणं सुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहेत.
पान आहे जो हिरव्या रंगाचा असतो, चुना आहे जो पांढऱ्या रंगाचा असतो, कात आहे तो कती कलरचा असतो. परंतु या सगळ्या मिश्रणातून काय होतं, शेवटी लाल रंगाचा द्रव बाहेर पडतो. तर हे हे मिश्रण झाल्यानंतर ज्या पद्धतीनं प्रक्रिया होऊन असं हे सगळं बाहेर पडतं, त्याच प्रकाराने विचार जर केला तर ह्या महाभूतांच्या संयोगातून चैतन्याची उत्पत्ती होती आणि हे चैतन्य मग आपल्या त्या शरीराच्या आत किंवा आपल्या मनामध्ये अस्तित्वात येत असतं आणि त्या ज्या देहामध्ये हे चैतन्य आहे त्या देहाला चार्वाकांनी आत्मा म्हणून स्वीकारलेला आहे. चैतन्य विशिष्ट देह म्हणजेच आत्मा आहे, अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. या आत्म्याच्या संदर्भामध्ये त्यांनी स्पष्ट स्वरूपात सांगितलेलं आहे की हे शरीर जे आहे ते जड आहे आणि चेतना जी आहे ती चेतनमय आहे, परंतु ज्या शरीरामध्ये ही चेतना नाही त्या शरीराला आत्म्याचं अस्तित्व प्राप्त होत नाही. म्हणून चैतन्य हा या देहाचा, या शरीराचा एक सर्वात प्रमुख असा गुण आहे, हे चार्वाकांनी या ठिकाणी स्वीकारलेलं आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी चार्वाकांनी देहात्मवादाची संकल्पना मांडत असताना जे काही सांगितले त्याच्यातून लक्ष देण्यासारखं काय आहे की स्वतंत्र असं चैतन्याचं अस्तित्व नाही, ते जडाशिवाय राहू शकत नाही आणि त्याची उत्पत्ती ही जडातूनच होत असते. विशेष म्हणजे जे चैतन्यस्वरूपी आत्मा आहे ते देहाव्यतिरिक्त आहे असं म्हणून त्याचं स्वतंत्र अस्तित्व, मग तो आत्मा या शरीरातून त्या शरीरात प्रवेश करतो, अशा प्रकारच्या ज्या भाकड कल्पना आहेत त्यासुद्धा चार्वाकांनी अमान्य केलेल्या आहेत, त्यांनी नाकारलेल्या आहेत. आणि अशा या सगळ्या प्रमुख प्रमुख गोष्टींच्या आधारावर चार्वाकाची देहात्मवादाची जी संकल्पना आहे ती फार महत्त्वाची आहे. त्याबद्दल मी माझ्या पुस्तकांमध्ये विस्ताराने लिहिलेलं आहे. विद्यार्थी मित्र, तुम्ही आपल्या महाविद्यालयाच्या लायब्ररीत ती पुस्तकं घेऊन वाचू शकता, सविस्तरपणे तुम्हाला तिथं वाचायला मिळेल. आणि आता महत्त्वाची एक संकल्पना म्हणजे चार्वाकाचा सुखवाद. आणि आपला जो कोर्स आहे हॅपीनेस इन ह्युमन लाईफ, त्या अनुषंगाने विचार केला तर चार्वाकाने सुखवादाच्या संदर्भामध्ये जी भूमिका मांडलेली आहे तेच खऱ्या अर्थानं माणसाच्या जीवनामध्ये आनंद कसं मिळवता येईल यासाठी सुचविणारी संकल्पना आहे. चार्वाकाचा एक सिद्धांत जो आहे तो स्वभाववादाचा, म्हणजे ज्याप्रमाणे एक नदी चढाकडून उताराकडे वाहते, ज्याप्रमाणे एक मोर सुंदर असा पिसारा फुलवतो, ज्याप्रमाणे एक कोकिळा सुंदर आवाजात गायन करते, त्या प्रकारे पृथ्वी, अग्नी, वायू, जल, आकाश हे जे महाभूत, सॉरी आकाश नाही हा, हे जे महाभूत आहेत हे चार महाभूताच्या संयोगातून चैतन्याची उत्पन्नी होते, उत्पत्ती होते. चैतन्याशिवाय या जगताची उत्पत्तीसुद्धा या चार महाभूतातूनच होते. ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि या स्वभाववादाच्या आधारावर त्यांनी असं सांगितलं की मनु म्हणजे सुचविलं की मनुष्याचा स्वभाव आहे सुख मिळविणे.
ज्या पद्धतीने एका कोकिळेचा स्वभाव आहे मधुर आवाजामध्ये गायन करणे, त्या प्रकारे मनुष्याचा स्वभाव आहे सुख मिळविणे. मग आता सुख मिळविणे हा जर मनुष्याचा स्वभाव असेल तर मनुष्याने या सुखापासून का लांब राहावं हा प्रश्न या ठिकाणी पडतो. अर्थात त्याचं उत्तर आहे की मनुष्याने सुखापासून लांब राहण्याची आवश्यकता नाही, सुख मिळविलं पाहिजे. आणि या संदर्भामध्ये चार्वाक खूप महत्त्वाची अशी भूमिका मांडतात. ते म्हणतात, हे जीवन जोपर्यंत आहे तोपर्यंतच तुम्ही सुख मिळवू शकता, अन्यथा सुखाची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत. त्यांचं स्पष्ट मत असं आहे की या देहाची एकदा जर राख झाली तर तुम्हाला सुख मिळवता येत नाही, म्हणून हे देह जोपर्यंत आहे तोपर्यंतच तुम्ही सुख अधिक अधिक मिळवून घेतलेलं पाहिजे. आणि हे सगळं सांगत असताना ते म्हणतात की हे जे सुख आहे ते तुम्हाला स्वतःला भोगण्यासाठी आहे, ते दुसऱ्यांना त्याचा उपभोग करून देणे हा एक वेगळा विषय आहे, परंतु सुखाची कामना कोण करतं तर तुम्ही करतात, आपण करत आहोत. आणि म्हणून हे सुख भोगलं कोणी पाहिजे तर ते आपण भोगलं पाहिजे, अशा प्रकारची महत्त्वाची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. ते वर्तमान सुखाला फार महत्त्व देतात. म्हणजे आजच्या सुखाचा तुम्ही विचार करा, उद्याच्या सुखाचा तुम्ही विचार करत असताना काय काय अडचणी येतील, उद्याचं सुख तुम्हाला मिळेल की नाही माहीत नाही. जर तुम्हाला एखादा कोणी म्हटलं की उद्या पंचपक्वानाचं तिथं जेवण आहे आणि आज तुम्हाला उपाशी राहायचं आहे, तर किती कठीण होईल. वास्तविक पाहता रोज आपल्याला जेवणाची सवय असते, परंतु उद्या पंचपक्वान मिळणार म्हणून आज उपाशी राहणं हा काही व्यवहार व्यवस्थित नाही. म्हणून या ठिकाणी चार्वाक काय म्हणतात, उद्याच्या मोरापेक्षा आजचा कबूतर बरा. म्हणजे आता कबूतर कोणी खातं की नाही माहीत नाही, मोर कोणी खातं की नाही माहीत नाही, परंतु प्राचीन काळामध्ये कदाचित ते खात असतील. म्हणून चार्वाकांनी म्हणलंय उद्या मोर भेटल खायला म्हणून तुम्ही आज उपाशी राहू नका, आज कबूतर भेटला खाऊन टाका. म्हणजे आजची चटणी भाकर आपल्याला महत्त्वाची आहे, उद्याचं पंचपक्वान उद्याचं उद्या पाहू, अशा प्रकारचा विचार या ठिकाणी चार्वाकांनी मांडलेला आहे. आणि चार्वाक आणखीन एक महत्त्वाची भूमिका म्हणतात की तुम्ही सुखापासून वंचित राहू नका. म्हणजे जर तुमच्या दारावर कोणी भिकारी भीक मागायला येईल आणि त्याला ते द्यावं लागल म्हणून जर तुम्ही घरात स्वयंपाक करत नसाल तर हा तुमचा मूर्खपणा आहे. याशिवाय त्यांनी आणखीन एक विचार मांडला, माशामध्ये काटे असतात म्हणून मासे कोणी खाणं सोडतं का? तुम्ही याचा विचार करा. अर्थात सुखासोबत कुठं ना कुठं काही प्रकारचं दुःख असू शकतं आणि म्हणून तुम्ही दुःख आहे म्हणून सुख टाळू नका, हा विचार या ठिकाणी चार्वाकांनी मांडलेला आहे. चार्वाकाचा हा जो सुखवादाचा सिद्धांत आहे तो खऱ्या अर्थाने व्यवहारामध्ये खूप प्रमाणात आपण आज पाहत आहोत. एका अर्थाने ही लोकांची मनाची भावना आहे असंही म्हणायला हरकत नाही, किंबहुना लोक याच पद्धतीने वागतात असंही म्हणायला हरकत नाही. परंतु याच अनुषंगाने आपण जर विचार केला तर चार्वाकाचं हे जे सुखवाद आहे ते अत्यंत व्यवहारिक स्वरूपाचं आहे. त्याच्यामध्ये एक प्रकारचा स्वार्थ सुखवादाचा गंधही येतो, हेही आपल्याला या ठिकाणी लक्ष घेत लक्षात घेतलं पाहिजे. आणि जे काय असेल ते असेल, परंतु चार्वाकाची ही भूमिका सुखवादाच्या संदर्भात, देहात्मवादाच्या संदर्भात, प्रत्यक्षाच्या संदर्भातली आहे. या ठिकाणी मी ही संक्षिप्त स्वरूपात तुमच्यासमोर मांडली आहे. सविस्तरपणे तुम्ही ग्रंथातून वाचू शकता.